नागपुरातील महाल परिसरात काल झालेल्या हिंसाचार आणि आगजनीच्या घटनेनंतर आज जो आहे तो नागपुरात कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. नागपुरातील 10 पोलीस ठाण्याअंतर्गत म्हणजेच पोलीस उपायुक्तांच्या 3 झोन अंतर्गतला हा कर्फ्यू आहे. यावेळी नागपुरात आपण बघू शकता हीच ती JCB गाडी आहे, ज्या गाडीला सगळ्यात पहिले जे आंदोलनकारी आहे त्यांनी आपला निशाणा बनवला होता. JCBचा समोरचा भाग आपण बघू शकतोय पूर्णपणे जळून जो आहे तो खाक झालेला आहे. यानंतरच जे इथे आंदोलन करणारे होते त्यांनी मोठी हिंसा या ठिकाणी घडवून आणली, जाळपोळ करण्यात आली, गाड्यांची तोडफोड करण्यात आली, लोकांच्या घरांवर दगडे मारण्यात आले, पोलिसांना सुद्धा लक्ष्य करण्यात आलं, पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी पर्यायी सुरुवातीला लाठीचार्ज केला आणि नंतर पोलिसांनी जे आहे ते अश्रुधुराच्या नळकांड्यासुद्धा या ठिकाणी फोडलेल्या होत्या. सध्या भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 163 अंतर्गत नागपुरात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. ही संचारबंदी नागपुरातील 10 पोलीस स्थानकाअंतर्गत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो आहे रस्त्यावर जी वर्दळ आहे ती अत्यंत कमी आहे, परंतु महत्त्वाचे कामं आणि अत्यावश्यक सेवा वगळता कोणालाही बाहेर निघण्याची परवानगी देण्यात आलेली नाही आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी चौका चौकामध्ये लावण्यात आलेला आहे. काल रात्री अन्य काही ठिकाणी सुद्धा काही घटना अशा हिंसाचाराच्या घडलेल्या आहे, त्यामुळे सुद्धा पोलिसांनी जे आहे ते आपला गस्त जी आहे ती वाढवलेली आहे. आणि आपण बघू शकतो अक्षरशः या ठिकाणी काचांचा खच जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आहे. काल नागपुरात सर्वप्रथम याच परिसरातून ज्या ठिकाणी आपण उभं आहे त्या ठिकाणून हिंसाचाराला सुरुवात झाली होती. Nagpur पोलिसांचे जे आयुक्त आहेत रवींद्र सिंघल त्यांच्यानुसार आत्तापर्यंत 47 जे उपद्रवी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि Nagpur Police या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास करते आहे की नेमकी ही हिंसा कशामुळे घडली, काय त्याच्या मागची कारणं आहे, याचा संपूर्ण तपास Nagpur Police करताय. योगेश पांडे, Nagpur, Mumbai Tak.